भाजीसाठी ग्रेव्ही म्हणजेच मसाला बनवताना कधीकधी खोबरे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे किंवा इतर कारणामुळे कडक होते आणि व्यवस्थित कापले जात नाही. अशा वेळेस काय करायचं फ्रेंड्स, गॅस पेटवून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवून द्यायची. दहा ते वीस सेकंड छान खोबरे भाजून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा. खोबऱ्याची वाटी गार होऊ द्यायची आणि खोबऱ्याची वाटी थंड झाल्यावर खोबरे कापायला घ्यायचे. अगदी सहज खोबरे कापले जाते, अजिबात खोबरे कापताना त्रास होत नाही. आणि हे खोबरे कापल्यानंतर परत तव्यावर एक चमचा तेल टाकून खोबरे छान भाजून घ्यायचे. आणि मसाल्याची भाजी करताना म्हणजेच मसाला बनवताना हे लक्षात ठेवायचे की खोबरे हे जास्त भाजायचे आणि तुम्ही जो कांदा भाजणार आहात तो अगदी कमी भाजायचा. असे केल्याने काय होते फ्रेंड्स, मसाल्याची चव जी आहे ते खूप वाढते आणि भाजी खूप छान तयार होते, घशाला अजिबात जळजळ होत नाही. कांदा भाजताना ह्यामध्ये तुम्ही दोन ते तीन लवंग मिरे टाकले तर मसाल्याची चव आणखी वाढते. अशा प्रकारे मसाला बनवून तुम्ही भाजी बनवून पहा. मसाला बनवताना ही किचन टिप्स तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब.